माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुसूर येथे दुसरीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला वडिलांनीच मारून घराशेजारी असलेल्या खड्ड्यामध्ये पुरल्याने या परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. कुसूर तालुका दक्षिण सोलापूर येथील रेवणसिद्ध कोठे यांच्या वस्तीजवळ ओगसिद्ध कोठे याने त्याची अल्पवयीन मुलगी वय अंदाजे 6 ते 8 वर्ष हीस जिवे मारून ठार मारून घराजवळच जमिनीत पुरले असल्याची माहिती मिळाली. सदरच्या घटनेची खातरजमा करण्यासाठी गावाचे पोलीस पाटील रेवणसिद्ध कोठे यांच्या वस्तीवर गेले असता तेथे रेवणसिद्ध कोठे सरपंच यांचे पती मनोहर नरोटे, मधुरा खांडेकर या सर्वांनी त्याच्या पत्राच्या घरासमोरील बांधकाम करण्यासाठी खांदलेल्या खड्ड्याजवळ पाहणी केली. त्यावेळी खोदकाम करून मातीने झाकलेले दिसून आले. याबाबतची माहिती मंद्रुप पोलीस ठाण्याला कळवून या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. नायब तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी, पंच यांच्यासमक्ष खोदकाम करून पुरलेल्या ठिकाणी खांदून पंचासमक्ष अल्पवयीन मुलीचे प्रेत उकरून काढून शवविच्छेदनासाठी मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबतची तक्रार महानंदा विठ्ठल पाटील, वर्ष 42 यांनी तक्रार दिली असून मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 194 प्रमाणे अकस्मात मयत दाखल झाल्याचे करण्यात आले आहे. सदर आकस्मिक मयताचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.